राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात महाविकास आघाडीच्या वतीनं प्रभाग 15 अ मधून निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत आमच्या वहिनी सौ निलिमा प्रवीणराव शेळके या ब गटातून प्रभाग 15मधून निवडणूक लढवत आहे. मागच्या टर्ममध्ये एकंदरीत विचार केला तर वसमत शहरातील विकासात्मक जो वार्ड आहे तो म्हणजे प्रभाग 15. 15 हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे. महिन्याला एक घर, दोन घर, तीन घर असे वाढत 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 घरं वाढत राहतात. त्यामुळं कितीही काम केलं तर ते काम हे कमी राहतं. आज शासनाच्या माध्यमातून शहरामध्ये व आपल्या प्रभागामध्ये बरीचशी कामं झालेली आहेत आणि ही सर्व कामं होण्यासाठी प्रामुख्याने नगर परिषदेचा ठराव आवश्यक असतो व तो फंड कुणी पण देऊ, केंद्र शासनाचा फंड असेल किंवा शासनाचा फंड असेल, हा फंड वापरण्यासाठी नगर परिषदेच्या विभागाची ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता असते आणि जोपर्यंत नगर परिषदेच्या ठरावामध्ये मंजुरी मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा ठराव हा होत नाही. आता काही ठिकाणी असा विचार केला, पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष हे आमच्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतं. सिद्धार्थनगर असेल, फुले कॉलनी असेल किंवा हर्षनगर असेल, नवीन पाटीलनगर असेल, आनंदनगर असेल, या ठिकाणी पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी जी पाणी आपलं पाईपलाईन असते ती पाईपलाईनसुद्धा आम्ही टाकण्याचा प्रयत्न खूप केलेला आहे. काही ठिकाणी समाज मंदिरंसुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न हा आम्ही केलेला आहे. माननीय शासनाच्या माध्यमातून हे सगळं घडून आलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करून ही सगळी कामं आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा भरपूर स्वच्छता निर्माण करण्याचं काम सुद्धा आम्ही केलेलं आहे. बहुतांशी 5 वर्षामध्ये कामं केलेली आहेत, परंतु तदनंतर 3 वर्षामध्ये या ठिकाणी प्रशासकाचा कारभार होता, प्रशासक होता. प्रशासनाच्या काळामध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती जनतेची ती कामं होत नव्हती. प्रामुख्याने पिण्याचं पाणी 2-2, 3-3, 4-4 दिवस येत नव्हतं. प्रत्येक प्रभागामध्ये नियमितपणे घंटागाडी येत नव्हती. त्याच्यामुळं काहीसा राग हा आमच्या मनामध्ये होता आणि तो आम्ही प्रामुख्यानं जाऊन त्याच्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्या प्रशासनावर प्रामुख्यानं कोणाचा अंकुश होता, कोणाचं राज होतं, त्या गुत्तेदार त्याचा कोण होता, ही सगळी माहिती वसमत शहरातल्या लोकांना आहे. त्यामुळं आज जरी तिथे घंटागाडी येत नसेल किंवा पाणी त्याची जबाबदारी ही आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेळोवेळी युवकाला आम्ही बोललेला आहे. भविष्यामध्ये निश्चितसुद्धा हा प्रभाग सर्वांगीणदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या कसं स्वच्छ राहील यासाठी प्रयत्न करणार आहोत. आमच्या वहिनी निलिमाताई शेळके या MA B.Ed झालेल्या, त्याचं वेल क्वालिफाईड ज्याला आपण म्हणतो, उच्च विद्या विभूषित अशा त्या आहे आणि महिलांची जाण आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी काय असेल तर ती म्हणजे बचत. बचत करण्यासाठी वहिनींचा हातभार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. आज 200 ते 300 महिलांना त्यांनी बचत करण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे. ते आरडीच्या माध्यमातून असेल किंवा अन्य बाबीतून असेल. त्यामुळं महिलांना आपला रोजगार करण्यासाठी त्यांना संधी मिळाली. भविष्यामध्ये जसे की आज आम्ही पाहिले की आमच्या वसमत शहरातली काही जी योगा करणारी जी माणसं असतात ती वसमत शहराच्या बाहेर जातात, त्यांना त्या ठिकाणी जाण्यायेण्यासाठी अडचण होती. भविष्यामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून योग वर्ग कसे चालतील यासाठी प्रयत्न करणार आहोत. वसमत हे सांस्कृतिकदृष्ट्या फार महत्त्वाचं शहर आहे आणि या ठिकाणी सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, या सर्व क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं काम करण्याची संधी जर आम्हाला जनतेने दिली तर आम्ही ती निश्चितपणे ही पार पाडणार आहोत. जनतेचा आशीर्वाद हा आमच्याशी पाळणार, कारण ही आजची जी लढाई आहे आमच्या प्रभागातील जी आहे ती धनलक्ष्मी विरुद्ध लक्ष्मी विरुद्ध सरस्वती आहे असं म्हणलं तर ती वावगं ठरणार नाही. अनेकांचा अनेक दिग्गज नेते या ठिकाणी येऊन गेलेले आहे. आता शेवटी जनतेचा कौल हा महत्त्वाचा असतो. निश्चितपणे आम्हाला यश मिळेल ही आम्हाला 100% खात्री आहे. धन्यवाद.
प्रकाश शिंदे सर नगरसेवक आहेत आणि अतिशय अनुभव त्यांच्याकडे लाडका आहे. त्यांच्या अनुभवाच्या जोरावर या ठिकाणी महिला राजपूत या जागेवर ते माझ्यापासून सांगायचं तात्पर्य आताच माझ्या मित्रानं सांगितलं की एक कुठेतरी सुशिक्षित व्यक्ती त्या नगरपालिकेवर जावं या उद्देशाने माझ्यासोबत काम करतो. अतिशय सामाजिक कार्य करण्याचा सुद्धा पहिलेपासूनच आवड होती तिला या हे काम करत असताना आम्ही मागील 15-20 वर्षापासून त्या ठिकाणी लढाई घेत आहोत की ती म्हणजे की नगरसेवक झाला की तो गुत्तेदार बनतोय, की एक वसमतचं काय शाप आहे की काय आहे की, परंतु वसमतचा नगरसेवक म्हणजे गुत्तेदार ओळखला जातो. ही पद्धत कुठेतरी थांबली पाहिजे आणि ही पद्धत नाही थांबली तर आपण आज वसमतची हालत पाहतो. पूर्ण रस्ते असेल की घाणीचं साम्राज्य असेल, कुठेही जर वसमत नगरपालिका म्हणलं तर त्या ठिकाणी नाव व्हायचं, त्या अतिशय त्या ठिकाणी आम्हाला खाली मान घालून वसमतच्या बाबतीत, कारण मराठवाडाभर आम्ही स्वच्छता अभियानाचे करत असताना की त्या ठिकाणी वसमतचं नाव निघते, परंतु त्या ठिकाणी अस्वच्छ असलेलं वसमत असं म्हणून नाव ही एक आपल्या वसमतला शाप लागलेला आहे, ते कुठेतरी निघून गेलं पाहिजे आणि एक शिक्षित असे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी निवडून द्यावं, ही एक माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान.
आणि वसमतमध्ये कुठल्या अशा प्रकारची जी पाण्याची व्यवस्था आहे 15 15 दिवसांनी पाणी आणि त्या पाणी आपलं एवढं पाणी असतं तुम्हाला वाटतं की त्याचं नियोजन आलं पाणी तर बंद करायचं नाव नाही, म्हणजे एका दिवसामध्ये 10 दिवसाचं पाणी सोडून टाकायचं. त्याला काही म्हणजे मीटर नाहीत ना, त्याला काही त्या ठिकाणी बंद करण्याची व्यवस्था नाही. आणि ज्या ठिकाणी म्हणजे ज्या लोकांकडे पाणी पाहिजे त्या लोकांना पाणी नाही, ज्या लोकांना खरी रस्त्याची गरज आहे. आज आम्ही फिरत असताना मला दिसलंय की ज्या ठिकाणी खरंच तिरुपती नगर असेल किंवा आनंद नगर असेल त्या लोकांना रस्त्याची गरज आहे, तिथं रस्ते नाही. आणि जिथं काय की प्लॉटिंग नावानं टाकली तिथं हे मोठमोठाले झाड झाड म्हणजे ठेकेदारांचं पोट भरण्याचं कार्य त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि हे कुठंतरी वसमतकरांनी थांबवावं असं मी या ठिकाणी बोलू इच्छितो. कारण वसमत नगरी या ठिकाणची लोक सुज्ञ आहेत आणि सुज्ञ सर्व जनता यावेळेस त्या त्या लोकांना जागा दाखवून देईल अशी या ठिकाणी मी या ठिकाणी आवाहन करतो सर्वांना. आणि तसेच या ठिकाणी मंगेश कोळी नगरसेवकच्या पदावर उभा करणार आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष शरदचंद्र पवार गट माननीय दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमची निशाणी आहे ते म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस. आणि अध्यक्षपदासाठी आमच्या ॲडव्होकेट सीमा गावित या ठिकाणी उभा टाकलेला आहे आणि त्यांची निशाणी आहे पंजा. या सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मी सर्वांना आवाहन करतो. 2 तुतारी आणि 1 पंजा या पद्धतीने सर्व जनतेने या ठिकाणी आपलं मोलाचं अनमोल असं मतदान सर्व जनतेने करावं असं आवाहन.